तर बघा काय महत्त्वाची माहिती आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाचे दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या ऑनलाईन व्हीसीचं इतिवृत्त. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे सात कलमी कृती कार्यक्रम व मंत्री शालेय शिक्षण यांचा दहा कल कलमी कृती कार्यक्रम तसेच माननीय प्रधान सचिव यांची बैठक दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार विविध विषयाच्या अनुषंगाने विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी घेण्यात आलेल्या ऑनलाईन व्ही सीमधील निर्देशाप्रमाणे सोबतच्या इतिवृत्तातील मुद्द्याचा अनुपालन अहवाल तात्काळ सादर करावा. तर बघा आता इतिवृत्त काय. विभागीय शिक्षण कार्यालय छत्रपती संभाजीनगर विभाग शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी व योजना यांनी झूम मीटिंग दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी सहा वाजता डॉक्टर बी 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 चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली अतिरिक्त उपरोक्त दिनांक शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक छत्रपती संभाजीनगर व नाशिक विभाग यांची संयुक्त झूम बैठक घेण्यात आली. बैठकीत डॉक्टर बी बी चव्हाण, माननीय उपसंचालक श्री रवींद्र वाणी, सहाय्यक संचालक यांनी मार्गदर्शन केले व बैठक दोन्ही विभागात एकूण अडतीस अधिकारी उपस्थित होते. बघा त्याच्यात कुठले काय विषय आहेत तर माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे सात कलमी कृती कार्यक्रम का विभागातील सर्व शिक्षणाधिकारी यांचा आढावा घेण्यात आला. शालेय शिक्षण यांचा दहा कृ मंत्री शालेय शिक्षण यांचा दहा कुल दहा कलमी कृती कार्यक्रम. नंतर विद्यार्थ्याच्या अपार आय डीबाबतच्या सूचना दिल्या आहेत की शंभर टक्के विद्यार्थ्यांचे अपार I D दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पूर्वी जनरेट करून घेण्याच्या सूचना आहेत. त्याप्रमाणे आपल्या अधीनस्थ संगणक प्रोग्रामवर व डाटा एंट्री ऑपरेटर केंद्र प्रमुख प्रमुख शिक्षण विस्तार अधिकारी गटशिक्षण यांनी शाळांनी या जबाबदारी निश्चित करून घ्यावी. तसेच शिक्षणाधिकारी दररोज अपार I D generate बाबतचा अहवाल आधार अथवा घ्यावा. आधार व्हॅलिडेशन करायचे आहे, त्या अनुषंगाने सर्वांनी कारवाई करावी. माध्यमिक प्राथमिक माध्यमिक शाळा वेगवेगळ्या करून प्रोग्रामर यांच्याकडून शाळानिहाय तालुकानिहाय याद्या तयार कराव्या. केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी गट शिक्षण यांना याबाबत अवगत करावं. नंतर आहे पॅट नोंदणी, पॅट चाचणी गुण पोर्टलवर नोंदवणे. पॅट चाचणीचे गुण अद्यापपर्यंत बऱ्याच शाळांनी विभागा वि पोर्टलवर नोंदणी केली नाही. आपल्या विभागातील जिल्ह्याची टक्केवारी अतिशय कमी आहे. म्हणजे संचालक एस सी आर टीने सदरील गुण नोंदणीसाठी दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वाढीव मुदत दिली आहे. त्याप्रमाणे सर्व शाळांची नोंदणी करावी. नंतर आहे शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम. शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमानंतर सर्वांना शंभर शाळांना भेटी द्यायच्या आहेत. शाळा भेटीदरम्यान सर्व अधिकारी इयत्ता विषयी अध्ययन निष्पत्ती बाबतीत तपासणी करणं गरजेचं आहे. पायाभूत चाचणी, संकलित चाचणीचे गुणदान योग्यरित्या झाले आहे की कसे याची पडताळणी करावी. विद्यार्थ्यांचे संवाद करून त्यांनी अनुषंगिक अध्ययन निष्पत्ती प्राप्त केली याची पडताळणी करावी. नंतर आहे जिओ टॅगिंग. आपल्या कार्यक्षेत्रातील जिओ टॅगिंग पूर्ण करून घ्यावं. नंतर झूम एनरोलमेंट. आपल्या कार्यक्षेत्रातील शून्य पड असलेल्या शाळाबाबत नियमानुसार कारवाई करावी. सदरील शाळेवर शिक्षक कार्यरत नसलेले याबाबत दक्षता घ्यावी. तसेच काही प्रकरण न्यायालयीन प्रकरण असल्यास न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे आवश्यक कारवाई करावी.
नंतर अनधिकृत शाळा. आपल्या कार्यक्षेत्रातील एकही शाळा अनधिकृत सुरू राहणार नाही याची दक्षता घ्यावी. अनधिकृत शाळा सुरू राहिल्यास शासन नियमा नियमाप्रमाणे शिक्षणाधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित होईल. नाशिक जिल्ह्यामध्ये तीन अनधिकृत शाळा आहेत, त्याबाबतचे तीन दिवसात आवश्यक कारवाई करावी. नंतर एक शिक्षक शाळा. गट शिक्षण यांच्याकडून तालुक्याने शून्य ते पाच किंवा शून्य ते दहा पटसंख्या असलेल्या शाळेची माहिती घ्यावी. तसेच दोन शिक्षक मान्य असताना एक शिक्षक कार्यरत राहणार नाही याबाबत देखील उपाययोजना करा. नंतर आहे conve conversion of unaided into self finance. माननीय प्रधान सचिवांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे खाजगी व्यवस्थापनाच्या संदर्भात फक्त दोनच प्रकारच्या शाळा चालू राहतील. एक अनुदानित, दोन स्वयं अर्थसहित शाळा. त्यानुसार विभागित विभाग विवक्षित शाळांची यादी शिक्षणाधिकाऱ्यांनी सादर करायची आहे. नंतर सी एम श्री स्कूल. मान्य शिक्षणाधिकारी महोदयाच्या प्राधान्याचा कार्यक्रम आहे. प्रत्येक केंद्रातून एक शाळा सी एम श्री शाळा निश्चित करण्यासाठी नियोजन करावं. पूर्व पूर्वी आदर्श किंवा पी एम श्री शाळा घोषित व्यतिरिक्त शाळेची निवड करावी. त्याच शाळेत आजूबाजूच्या गावातील विद्यार्थी घेणार असल्यास त्याच्या अंतर व मार्गाचा देखील आराखडा तयार करावा. Digital attendance V S K या ॲपद्वारे मा सर्व माध्यमिक व व्यवस्थापक शाळांना विद्यार्थी हजेरी भरणं व सूचना द्याव्या. मार्च महिन्यानंतर फक्त डिजिटल अटेंडन्स भरण्यात येणार आहे. त्या सर्व शिक्षकांची ऑनलाईन ऑनलाईन मॅपिंग पूर्ण करून घ्यावी. व्ही एज्युकेशन. सर्व शाळा को एज्युकेशन स्वरूपाच्या होतील यासाठी आवश्यक ते नियोजन करावे. संस्था संस्थाचालक, शिक्षक, बा पालक यांना माहिती द्यावी, त्यावर आपल्या सर्व प्रयत्न करावे. नंतर आहे संच मान्यता. संच मान्यता कमी करण्यात आली असून पुढे संच मान्यता संच मान्यतेचा कॅम्प घेण्यात आला असून पुढे संच मान्यता शिक्षण यांचे डिजिटल स्वाक्षरी असणं गरजेचं आहे. याबाबत प्रोग्राम यांना सूचना द्याव्या. दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस सर्व शाळांच्या संच मान्यता पूर्ण करून घेण्याची जबाबदारी शिक्षणाधिकारी यांची राहील. नंतर अतिरिक्त शिक्षक समायोजन. अतिरिक्त शिक्षकाच्या समायोजनाबाबत कारवाई शासन नियमाप्रमाणे होत नसल्याने माननीय प्रधान सचिव यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. संच मान्यता तेवीस चोवीसनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाची कारवाई तात्काळ पूर्ण करावी. नंतर शालार्थ I D प्रस्तावाबाबत शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन शंभर टक्के पूर्ण झाल्यानंतर त्या संबंधित प्रमाणपत्रासह शालार्थ आय डीचा प्रस्ताव सादर करावा. अतिरिक्त शिक्षण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन न करता प्रस्ताव सादर केल्यास सदर प्रकरणी प्रशासकीय कारवाई मान्य आयुक्त शिक्षण यांच्याकडे प्रस्तावित करण्यात येईल. K G B K G B V संदर्भात वस्ती शाळा व संदर्भात वेगळे आस्थापना कार्यान्वित करण्याबाबत आवश्यक ते उपाययोजना करावी. नंतर टीचर व्हॅकन्सी बिंदू नामावली. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीबाबत कारवाई सुरू झालेली आहे. शासन निर्णय सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार सर्व संस्थांची बिंदुनामावली प्रमा प्रमाणित करून घ्यावी व पोर्टलवर भरती प्रक्रियेसाठी अपलोड करावी. शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या भरती संदर्भात कामकाज करावं. यापूर्वी दिलेल्या प्रपत्रामध्ये संस्थांनी या बिंदुनावली तपासणीबाबतची माहिती तात्काळ नोंदवण्यात यावी. त्यानंतर आहे implement of S S C F and adoption of N C R T books अनुषंगिक चर्चा करण्यात आली. पेंडिंग कोर्ट मॅटर. सर्व शिक्षणाधिकारी यांनी मान्य न्यायालयीन प्रकरणे काळजीपूर्वक हाताळावी. यापुढे मान्य प्रधान सचिव किंवा आयुक्त शिक्षण यांना न्यायालयीन प्रकरणासाठी कोर्टात यावे लागणार आहे. त्याबाबत अत्यंत काटेकोरपणे नियोजन करावं. तर आपल्या ऑफिस स्तरावर यासाठी सॉफ्टवेअर तयार करा. नंतर आर टी पंचवीस टक्के ॲडमिशन आहे. नंतर आहे परीक्षा पे चर्चा. आपल्या कार्यक्षेत्रात नोंदणी केलेल्या शाळा, विद्यार्थी, पालक यांना आवश्यक त्या सूचना देऊन माननीय पंतप्रधान मोदी यांच्या कार्यक्रमासाठी ऑनलाईन उपस्थित नियोजन करावं. घर घर संविधान. एस सी आरकडून प्राप्त सूचनेनुसार नियोजनानुसार प्रत्येक शाळेमध्ये नियोजित कार्यक्रम पार पडतील असे शिक्षण नियोजन करायचं आहे. नंतर कनिष्ठ महाविद्यालयातील तपासणी.
विभागातील शंभर टक्के महाविद्यालयाची तपासणी करणे नियोजन यापूर्वी सर्व शिक्षण यांना देण्यात आले आहे. तपासणी अहवाल दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत सादर करायचा, अद्याप पर्यंत तपासणी अहवाल सादर करण्यात आलेला नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.